ए, ए, तुला माझी यावं मला लागली भूक मारण्याची. चल.
जावा की जेवा.
चल चल लवकर. काय काय लागलीस होय?
मोबाईल चालना झालाय.
हा.
पाण्यात पडलाय.
कशा ना?
पाणी काढायला होतं, इथं ठेवलं तर मला धक्का लागला आणि इथंच पडला.
ह्याच्यामुळे टाकला का? पुसायच्या तरी असता नाही, सगळ्या वाला दिसा नाही का?
फुगायले की मी मध्ये गेला असून पाणी.
चांगला केलं की सगळं पाणी घालून धरी, सगळं पाणी घालून बसलं शी. रे बाबा, काय बी आधी कुठं आणतात अशी. आणि तिथं काय करायला होती पाण्यापाशी?
अहो, इथं ठेवलेलं आहे, पाणी काढायले होते चरवीनं.
चांगलं करायला लागली. ठीक आहे, आता आता काय उघडत आहे? कस तरी घेतला होता, रडायली होती म्हणून.
बघा, उघडतंय. सोडा म्हणणी.
ह्याच उघडत आहे, काहीच होईना झालंय.
बघा.
सगळ्या साऊंडामध्ये पाणी गेलं. ही काय तिथं काय इकडे नव्हता होय तुला कुठं फोटो बिटो काढाय? तिथं दाटणीमध्ये काय होतं जाणीव? हा काय?
ते तर चांगला येत आहे.
काय हसती?
जावा दुकानात न्या.
आता नीट होत आहे होय? काय ना काय आधी काय आणि ना उघडत असेल ना.
होतंय बघा. पाणी तर गेलंय.
नाजूक तुला रडायला लागलीस. हा, नाकांची फुगा लागली असलं असल्यामुळे तुला घेत नव्हतं मोबाईल पहिला बी. आता होत नसतं.
मी काय मुदाम गेलंय का मग?
मग केलंय का आणि असं केलं.
हा, चुकीनं पडलाय की माझ्याकडून.
आता महिना बी नाही झाला मोबाईल तो सगळं पाडला पाण्यात. कसं करायचं आता? होत असतं का नेमकी?
होतंय, दुकानात न्या.
दुकानात नसतं ग. ही काय लय भारी नाही मोबाईल. आपला घेतला होता 6-7 हजाराचा मोबाईल. सगळ्या हे काय ह्याच्यामध्ये पाणी गेले साऊंडात. ही साऊंड सगळे पाण्याने भरून गेले. तर तुला पण आधी कुठं ना कोण काय सांगत आहे? हा, तुला जेवाय मग तिकडे बोलायला लागली होतो ना, इकडे काय करायला लागलीस?
मग यायलाच होते किंवा.
आणि काय करायला होती इथं पाण्यापाशी मोबाईल घेऊन? हा.
काय नाही करायले.
हा, काय करायला होती मग पाण्यात? काय ह्याच्यात पडला, त्यात पडला?
ह्याच्यात पडला.
त्यात पडला का? मला वाटलं बॅलर मध्ये जाळा काय की टाकला.
नाही ह्याच्यात पडला.
एवढं माती गेल्यानं करता डोक्यामध्ये, एवढं कसं करत नाही?
द्या इकडं.
चिठ्ठी निघाली नाही अजून, नवा मोबाईल आहे.
मग नवा मोबाईल आहे, बिघडत नसते लवकर. दुकानात न्या.
करून आणि काय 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 सांगणार? अगं पाणी घ्यायचं माझे दोन पडलेत ना, पण पहिले मी घेतलेले, मी पहिले घेतलेले 5-5 हजार रुपयावाले माझे पाण्यात पडले.
दुकानात.
एवढं बोलायला मी काय मुद्दाम टाकलाय का पाण्यात?
मग इकडे नव्हता का तुला कुठं व्हिडिओ?
मला काय माहिती पडतंय.
काय करायचं होतं इथं? काय करायचं होतं पाण्यापाशी? हा,
फोटो काढायला होते.
फोटो काढायचे होते. काय बोलत ती काय तुला पटत या पाण्यामध्ये मोबाईल पाडून. हे सगळी माय दुखून बसली मोबाईलची. सगळी वाटच लागून बसली मोबाईलची. काय का नाही
नाही का आता दुकानात नाही, दुकानात नाही जावा.
आज नाही घेणार मोबाईल बिबाईल. दुकान होत नाही म्हणतोय तर पाण्यामध्ये किती वेळ होता पडलेला? हा, किती वेळ होता तरी?
पडला लगेच मी काढला.
होय, होत नसतंय पाण्यात. हे साऊंडामध्ये सगळं पाणी गेलं, एवढ्या मोठ्या पाण्यामध्ये पडला. कसं करत नाही का थोडं बी? हा, काय बी आधी करतेस का नाही? तिकडे जाऊन बसायचं सावलीला कुठं तरी. इथं पाण्यापाशी काय करावं?
इथं चांगलं येते क्लिअरचे
फोटो काढायची का व्हिडिओ काढायची? हा,
फोटो.
फोटो मग मला काढा म्हणायचं. म्हणजे इथं मी उभारलो असतो, तो इथं उभा राहायचं. मग मी काढला असता इथून असा तुझा फोटो क्लिअर चांगली तुझं. इथं असा करून निष्ठाला काय की असा करायची काय की असं करून निष्ठाला मध्ये भात कोणी तुला काय हसू येतं तुला? म्हणजे काम करतंय हे करतंय त्याला हे होतं तुला काय घरी बसून? हा हा.
बरं राहू द्या, एवढं बोल नका, द्या इकडं.
बोल नका लय.
मी करून आणतो नीट.
कुठून आणते? कुठून? महागडे लागायची होती, नवा घ्या मोबाईल, नवा घ्या म्हणून मायानं आणला.
होतंय नीट दुकानात गेले होते की नीट?
नसतंय होत तिकट बी ही पसंत काचामध्ये पाणी गेलं या. ही दिसा ना का ही सगळी गोल गोल ठिपके आली इथं.
तुम्ही नव्हतं का
हा,
घरीच असता?
काय बटनच ही करीन ही बटन काम करीन झालं नाही. काय करायचं आता?
घ्या ना काहीतरी, घ्या ना.
काय करायचं?
काढायचं झाल्यास माणसं गोळा करायच्या आधी काही ना काही खाणारच आहेत.
होय.